हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. जर आपण आपल्या दिवसाची सुरुवात आपण या गोष्टी पाहून जर केली तर आपला दिवस हा संपूर्ण वाईट जातो आणि महत्वाची कामं सुद्धा पूर्ण होत नाहीत आणि आपल्याला अपयश हे येत असतं. तर वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलं जातं की आपण या गोष्टी सकाळी जर पाहिल्या तर आपला संपूर्ण दिवस हा वाईट जातो आणि जी काही आपली महत्वाची कामं आपण करणार आहोत तर ती सुद्धा यशस्वी होत नाहीत. त्या कामामध्ये काही ना काही अडथळे येतात आणि त्यामुळे आपल्याला अपयश येत असतं. त्याचबरोबर आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो की माझं दुर्भाग्य सुद्धा माझ्या पाठीशी लागलं आहे का, किंवा माझं नशीब मला साथ देत नाही, मग घरामध्ये त्यामुळे गरिबी, दारिद्र्य, अडचण या आल्याशिवाय राहत नाहीत. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सकाळी उठल्यानंतर चुकून सुद्धा पाहायच्या नाही आहेत, तर याचीच माहिती तुम तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला अशा सुद्धा गोष्टी घडत असतात की आपण एखादा महत्वाचं पूर्ण काम जे आहे तर ते पूर्ण करण्यासाठी गेलो आहोत आणि तिथे आपलं काम जे आहे तर ते पूर्ण होत नाही. अशा वेळेला आपण काय म्हणतो की सकाळी उठल्यानंतर मी कोणाचा चेहरा पाहिला काय माहिती, म्हणूनच माझं जे काम आहे तर ते झालं नाही, किंवा माझ्या मागे अशा काय अडचणी लागल्या आहेत, काय कटकटी माझ्या मागे लागलेल्या आहेत, तर त्यामुळे माझं काम जे आहे तर ते पूर्ण होत नाही. अशा सुद्धा गोष्टींचा आपण बऱ्याच वेळेला वापर करत असतो. तर बघा, अगदीच नॅचरल आहे. आपल्याला वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही नियम जे आहेत तर ते सांगितले आहेत आणि ते बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती नसतात आणि म्हणूनच आपल्याकडनं कळत न कळत अशा प्रकारच्या काही गोष्टी या होत असतात. तर बघा, सकाळी उठल्यानंतर या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. जसं की तुम्हाला मी सांगणार आहे, या चार गोष्टी जर आपण पाहिल्या तर कदाचित आपला जो दिवस आहे तर तो सुद्धा अतिशय वाईट हा जाऊ शकतो. आपलं कुठलंही महत्वाचं काम आहे तर ते सुद्धा यामुळे पूर्ण होत नाही आणि नेहमी आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येतं, अडथळे येतात आणि त्यामुळे आपली महत्वाची कामं जी आहेत तर ती पार पडत नाही. यातली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे हा अनेकांना आरशामध्ये स्वतःचा चेहरा उठल्यानंतर पाहण्याची सवय असते. तर बघा, आपलं जे नशीब असतं तर ते आपली यामुळे साथ सोडून जात असतं आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की सकाळी उठल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने किंवा प्रत्येक मनुष्याने हे स्वतःचे दोन्ही हात बघायचे आहेत.
आणि आपल्याला कराग्रे वसते लक्ष्मी तर या मंत्राचा तुम्हाला एक वेळेला म्हणायचा आहे, फक्त एक वेळेला तुम्हाला म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या हातामध्ये लक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे. हा मंत्र जर आपण सकाळी म्हटला तर त्यामुळे आपला संपूर्ण दिवस हा चांगला जातो. आता हा मंत्र तुम्ही एक वेळेला किंवा तीन वेळेला म्हटला तरीही चालेल, पण उठल्यानंतर आपल्याला चुकून सुद्धा आपला चेहरा पाहायचा नाहीये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सूर्योदय जेव्हा झालेला असतो तेव्हा प्रकाशामध्ये आपण जात असतो तेव्हा आपलं प्रतिबिंब जे आहे किंवा त्याची जी छाया असते ज्याला आपण सावली म्हणतो, तर बघा सूर्यप्रकाशामध्ये आपण जेव्हा उभं राहतो तर तिथे जर आपली सावली पडली असेल तर ती सावली जी असते ना तर ती आपल्याला कधीच बघायची नसते. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे की जर आपण सकाळी स्वतःची सावली जर पाहिली तर दुर्भाग्याचा फेरा हा आपला चालू होतो. जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली जर पाहत असाल तर दुर्भाग्य इतकं प्रबल बनतं की कितीही तुम्ही प्रयत्न केले, कष्ट मेहनत केलं तरी सुद्धा तुम्हाला यश मिळत नाही आणि आपलं नशीब हे सुद्धा आपल्याला साथ देत नाही. त्याचबरोबर मनामध्ये सतत एकाच प्रकारची भीतीही बसते आणि ताणतणाव सुद्धा यामुळे निर्माण होत असतात. तर बघा गोंधळाची सुद्धा बऱ्याच वेळेला परिस्थिती तुमच्या मनामध्ये निर्माण होते, बऱ्याच वेळेला तुम्ही कन्फ्युज राहता आणि त्यामुळे कोणताही निर्णय तुम्हाला घेणं सुद्धा शक्य होत नाही. अशा व्यक्तीला योग्य प्रकारे कुठल्याही प्रकारचा डिसिजन घेत नाही, येत नाही, म्हणून सकाळी उठल्यानंतर स्वतःची सावली पाहणं हे आपल्याला आवर्जून कटाक्षाने टाळायचं आहे. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक महिलांना सवय असते की रात्री आपण जे काही जेवण करतो तर त्याचा जे खरकटी भांडी वगैरे जे धुवून काढली जात नाहीत, रात्रभर ती भांडी तशीच बेसिनमध्ये ठेवली जातात आणि ती खरकटी किंवा खराब भांडी जी आहेत किंवा तेलकट भांडी जी आहेत तर ती पहिले शनिदेवाची यामुळे अवकृपा त्या घरावरती होत असते आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील शनिग्रह हा सुद्धा खराब होत असतो. त्यामुळे आपला दिवस हा खराब जात असतो आणि दिवसभर आपण जे कोणतंही काम करत असतो तर ते सुद्धा यशस्वी होत नाही. त्यामुळे शक्य असेल तर रात्री जेवणाची जी भांडी असतात तर ती तुम्हाला रात्री स्वच्छ करून ठेवायची आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलं जातं की ज्या घरामध्ये रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीच प्रवेश करत नाही आणि वास सुद्धा करत नाही. त्या घरामध्ये नेहमी पैशाच्या अडचणी येत असतात आणि त्या घरामध्ये सतत आजारपण असतात. त्या घरामध्ये आपल्याला कधीही रात्रीच्या वेळेला जेवणाची जी खरकटी भांडी असतात तर त्यामुळे ती आपल्याला चुकून सुद्धा ठेवायची नाहीयेत. यानंतर जी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरासमोर किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जर एखादं आपल्याकडं माकड दिसलं तर त्याच्याकडे सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा बघायचं नाहीये. एक वेळेला माकडाकडे पाहिलं तर चालेल, पण माकडाचं नाव म्हणजे त्याचं नाव सुद्धा आपल्याला चुकून सुद्धा घ्यायचं नाहीये.
किंवा ऐकायला सुद्धा जायचं नाहीये. तर तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल पण अगदीच खरं आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचं नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली जी स्थिती असते तर ती गोंधळलेली असते, कन्फ्युज्ड असते आणि आपण स्वतः अनुभव घेऊ शकता आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला वेळेवर जेवण सुद्धा मिळत नाही. ज्यांना याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतः अनुभव घेतला तरी सुद्धा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर बघा, यानंतर पुढची जी गोष्ट आहे तर ती सुद्धा अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे. आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यानंतर कुत्र्याची भांडणं सुरू असतील तर मोठमोठ्या आवाजामध्ये कुत्रे जे आहेत तर ते ओरडत असतील किंवा भुंकत असतील, अशा वेळेला कुत्र्यांची भांडणं तुम्ही पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. त्याचबरोबर जर आपल्या घराच्या आजूबाजूला हिंसक प्राण्यांचे काही फोटो असतील किंवा घरामध्ये फोटो असतील तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते चुकून सुद्धा पाहायचं नाहीयेत. जर तुम्ही हे सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते तुम्हाला टाळायच्या आहेत, कारण सकाळी अशा हिंसक प्राण्यांचे फोटो आपण जेव्हा पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी ना कोणाशी आपले वादविवाद होत राहतात, भांडणं होत राहतात आणि दिवसभर आपण कन्फ्यूज राहतो, गोंधळाची परिस्थिती आपली निर्माण होते. त्यामुळे आपल्याला शांत झोप सुद्धा लागत नाही. आणि त्या ठिकाणी सुद्धा जर तुमच्या घरामध्ये जर अशा प्रकारचे काही फोटो असतील तर ते तुम्हाला ताबडतोब काढून टाकायचे आहेत आणि सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आपल्या देवाचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे आणि कोणाशीही आपल्याला भांडण करायचं नाहीये. जर सकाळी सकाळी आपण एखाद्या व्यक्तीशी भांडत बसलो तर त्या सगळ्या निगेटिव्हिटी आहे तर त्या आपल्या घरामध्ये पसरत असतात आणि त्या मानसिक मानसिकतेवरती सुद्धा आपल्या त्याचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि मन सुद्धा इतर कामांमध्ये लागत नाही. त्यामुळे सकाळी जर तुम्ही चांगल्या गोष्टी करायला सुरुवात केली तर तुमचं नशीब सुद्धा तुम्हाला दिवसभर साथ देत राहील आणि कायम तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर या ज्या गोष्टी आहेत जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही जर चुकून पण पाहत असाल तर तुम्हाला आता त्या आवर्जून टाळायच्या आहेत आणि याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.